नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी अ, उल्हासनगर नंबर चार सोंग्याची वाडी इथं आलेलो आहे. हे भरतनगर आलं आणि भरतनगरच्या बाजूलाच हे जंगल आहे, झाडी आहेत. तर इथं हे आदिनाथ दशरथ पगारे हे निसर्गप्रेमी आहेत आणि त्यांनी इथं जे अ, सुकणारे झाडं आहेत, रोपं आहेत, त्यांना जगवायचं काम सुरू केलं आहे. तर आपण त्यांच्याकडे जाऊ आणि ते आपल्याला माहिती देतील तुम्ही हे काम सुरू कसं केलं. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
हा, तर आपण हे जे काम सुरू केलंय झाडं अ, वाचवायचं, तर हे तुमच्या मनात कल्पना कशी आली?
हं. मला झाडांची फार आवड आहे.
हो.
माझ्या दरवाजासुद्धा झाडं आहेत लावलेली.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे मला झाडाबद्दल प्रेम आहे आणि हे झाडं जर आपल्या पूर्वजांनी लावली नसती, जगवली नसती, तर आज आपल्याला बसायला थारा कुठे मिळाला नसता.
ओके. हां. बरोबर बरोबर.
म्हणजे त्या लोकांनी जे आपल्यासाठी करून ठेवलंय ते आपण सांभाळलं पाहिजे, जतन केलं पाहिजे, का त्याची तोडफोड करायची नाही.
वा वा, छान.
आणि त्याच्यामुळं मग मी एक संकल्प केला की नको बाबा, हे झाडं जळत आहेत, पण यदा कदाचित मी पाणी जर घातलं आणि ही जर रोपली तर मला समाधान वाटेल आत्म्याला.
हम्म. हम्म. हम्म हम्म. वा वा. हम्म.
आणि त्या गोष्टीसाठी मी जवळजवळ अडीच महिन्यापासून या झाडांना, मला वेड्यात काढतात काही लोक, मला म्हणतात तुम्हाला काय पुण्य मिळतं त्या झाडाचं, तुम्ही पाणी घालताय, दहा लिटरचा कॅन घेऊन येताय संगती आणि ते पाणी घालत बसतात, त्याला त्यापेक्षा माणसांना पाणी पाजा ना, तुम्हाला पुण्य मिळणार.
हम्म. अच्छा. हां हां. बरोबर. हां हां हां.
मग झाडाकडे कोणी बघायचं, निसर्गाकडे कोणी बघायचं?
हा, वा.
आणि ह्या दृष्टिकोनातून हे मी काम हाती घेतलंय आणि जवळजवळ हे पाच सहा झाडं आहेत मी जगवलेली आहेत.
खूप. हम्म.
कारण सुकलेली झाडं पुन्हा एकदम टवटवीत दिसतात. तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या डोळ्यांनी पहा झाडं, हे झाड आहे.
बरोबर. हा, हे बघा, हे झाड हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि हे सुकणारं झाड तुम्ही बघा, याला पाणी दिलेलं आहे.
हा
आणि तसंच हे पुढे पुढे मला दाखवा कोणती कोणती झाडं तुम्ही वाचवली.
हा हा अशोक अशोक वृक्ष आहे.
आता हे अशोक वृक्ष आहे, हे बघा, हे तुम्ही वाचवली, बरोबर.
हा हम्म.
आता रोज पाणी दोन चार दिवसात तुम्ही पाणी देता, रोज देता का?
त्याच्यानंतर नाही, रोजच देतो. हा, हे कढीपत्ता आहे.
आणि हे कढीपत्ता बघा, आता यांना त्या काही फायदा होणार आहे का इथं? परंतु ते झाड जर मोठं झालं तर किती लोक कढीपत्ता घेऊन जातील, बरोबर.
हो, हा,
तसंच आता पुढे मला सांगा.
हे देखील कढीपत्ता आहे आणि हे करवंदीचं झाड आहे.
हा हा, इकडे हे करवंदीचं झाड आहे बघा, याला काटे असतात.
हा, ते पाणी घातल्यामुळे ते टवटवीत झालेलं आहे.
आता हे करवंद म्हणजे लहान लेकरं खातात, हे आयुर्वेदिक असतं, बरोबर.
हा, डोंगराची काळी मैना.
डोंगराची काळी मैना.
हा,
तर अशा प्रकारचे अनेक झाडं हे जगवत आहेत.
हम्म.
चला आता पुढे चला.
त्याच्यानंतर हे कढीपत्त्याचं झाड आहे, पण याचं भरपूर लोक पानं घेऊन जातात.
हा हा हा.
भरपूर.